नगराध्यक्षा सौ.मनीषा काळे यांनी दिला नगराध्यक्ष पदाचा राजीनामा. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news live मधून. नगरपंचायतीच्या सदस्यांनी आणलेला अविश्वास ठरावावर चर्चा विनिमय होण्या अगोदरच नगराध्यक्ष मनीषा रवींद्र काळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. नगराध्यक्ष दालनामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हा निर्णय जाहीर केला. यावेळी काही सदस्यांनी त्यांच्यावर मनमानी वाणीश्रुतीचे केलेले आहेत आरोप बिनबुडाचे असल्याचे सांगितले. तसेच कचऱ्याचा गंभीर विषय असल्या कारणानेच राजीनामा लांबल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी बोलताना सौ काळे यांनी सांगितले की आपण स्वतःच्या ताकदीवर प्रभाग क्रमांक 2 मधून अपक्ष म्हणून निवडून आलो होतो. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख यांच्या माध्यमातून आपणाला नगराध्यक्ष पदावर काम करण्याची पहिल्यांदा संधी मिळाली. मात्र या पक्षाबरोबर राहून विकास कामे होत नसल्याच्या कारणावरून भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी मागील 10 वर्षामध्ये जो विकास झाला नाही तो या 3 वर्षामध्ये मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली एकाचही बिल न थटवता वडूज शहरामध्ये केले. आजपर्यंत 145 कोटी 7 लाख रुपयाची विकास कामे आपल्या कार्यालयामध्ये झाली आहेत. यापैकी अनेक महत्त्वाच्या कामांचे भूमिपूजन, उद्घाटन समारंभ, लोकार्पण सोहळे पक्षाचे नेते मंत्री जयकुमार गोरे यांच्या सभोवतालची नगरसेवक तसेच शहरातील मान्यवर कार्यकर्ते तसेच जनता जनार्दनाच्या उपस्थितीमध्ये पार पडले आहेत. माझ्या शेतात गेल्या अनेक महिन्यापासून शहरातील संपूर्ण कचरा टाकला जात आहे. कचरा डेपोचा प्रश्न मार्गी लावल्यानंतर मला राजीनामा मागणे अपेक्षित होते. मीही तो स्वखुशीने दिला असता. माझ्या बागायतीची शेतीमध्ये कचरा असल्याने माझे प्रचंड नुकसान झाले आहे. मी आजपर्यंत पदावर असल्यापासून वडूज शहरातील प्रत्येक प्रभागासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सांगण्यावरून लागेल एवढा निधी प्रत्येक प्रभागातील नगरसेवकांना दिला आहे. असे असताना आपल्यावर निष्क्रियतेचे आरोप करणाऱ्यांची क्यू करावीशी वाटते, असं त्यांनी यावेळी सांगितलं. मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांना बरोबर घेऊन काम करत होते. लोकशाहीमध्ये सर्वांनाच पद मिळण्याची अपेक्षा असते. मात्र पदाची महत्त्वाकांक्षा आणि वैयक्तिक लालसेपोटी काही सदस्यांनी टोकाची भूमिका घेत आपल्या विरोधामध्ये व्यक्तिगत आरोप केल्याबद्दल नगराध्यक्षा सौ काळे यांनी तीव्र नाराजी यावेळी व्यक्त केली. नगराध्यक्षा सौ.मनीषा काळे काय म्हणाले पाहुयात.
आज मी नगरपंचायतीमध्ये सर्व पत्रकारांना बोलवून पत्रकार परिषद घेण्याचं कारण हे आहे की आज दिनांक 7/3/2025 रोजी मी नगराध्यक्ष पदाचा राजीनामा देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. तत्पूर्वी मला तुम्हाला जे गेल्या काही दिवसांपासून माझ्यावर जे आरोप होत होते त्याचं मला स्पष्टीकरण द्यायचं किंवा खंडन करायचं आहे. गेल्या अडीच वर्ष ज्यावेळेस मी निवडून आले, नगराध्यक्ष नगरसेवक झाले, त्यावेळेस मी अपक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर प्रभाकर देशमुख साहेब यांच्या राष्ट्रवादी पार्टीमध्ये मी गेले, त्यातून मी नगराध्यक्ष झाले. त्यानंतर पुढे 6-7 महिने झालं काही गावात पाहिजे तसं काम झालं नाही. त्यामुळे नंतर परत प्रवाहाबरोबर येण्यासाठी मी आमदार जयकुमार गोरे तसेच आताचे मंत्री यांच्या सानिध्यात जाऊन त्यांच्याकडून सहकार्य घेतले आणि त्यांनी मला शब्द दिला की ताई तुम्ही कुठेही राहा, इकडे या इकडे या, आमची काहीच हरकत नाही. तुम्ही माझ्याकडे आला तर तुम्हाला वडूजचा विकास माझ्याकडून माझ्या दृष्टीने जेवढं काही देता येईल तेवढं मी वडूजसाठी देईन. आणि त्यांनी तो शब्द पाळला देखील. गेल्या 3 वर्षात जेवढी विकासाची कामं झालेली आहेत, विकास कामं 14 कोटीच्या वर कामं झालीत आपल्या विकास कामं, त्याची ही लिस्ट आहे, तुम्ही पण बघू शकता. आणि ती विकास कामं, संपूर्ण विकास कामं भाऊंच्या प्रयत्नातून झालेली आहेत आणि त्यासाठी मला नगरसेवकांचं देखील सहकार्य लाभलं. त्या 2.5 वर्षानंतर सर्वांचीच इच्छा असते, तृप्त इच्छा असते की हा 2.5 वर्ष झाली की आपण देखील अध्यक्षपदावर बसावं, आपल्याला देखील चान्स मिळावा अध्यक्षपदाचा किंवा उपाध्यक्षपदाचा. ते प्रत्येकाचं मत असतं, त्याबद्दल माझं दुमत नाही. ती आणि लोकशाही आहे, आपल्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचे अधिकार असतात आणि प्रत्येकाला आपले मत देखील मांडण्याचे अधिकार असतात. त्या 2.5 वर्ष झाल्यानंतर शासन निर्णय झाला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शासन निर्णय झाला, 2.5 वर्षाचं पद 5 वर्ष देण्यात आलं. त्या दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या सर्वांनाच पत्रकारांना माहिती की वडूजमध्ये घनकचऱ्याचा विषय एकदम गंभीर गंभीर परिस्थितीत निर्माण झालेला. आपला जुना कचरा आपल्या स्मशानभूमीच्या शेजारी आपण टाकत होतो अगोदर, परंतु तत्कालीन सीओ कपिल पंडित साहेब यांनी कोणालाही बॉडीला विश्वासात न घेता हा घनकचरा हिंगणे रोडला जे आता शेड बांधलेलं होतं त्या ठिकाणी टाकण्यास सुरुवात केली. ते काम पूर्ण अपूर्ण होतं, त्याच्या वॉल कंपाऊंड वगैरे काही केलं नव्हतं, त्यामुळं हिंगण्यातील ग्रामस्थांनी विरोध केला. नंतर आपणा सर्वांनाच माहिती, पत्रकारांना ही गोष्ट काही लपून राहिली नाही, 10-12 दिवस कचरा आपल्या वडूजमध्ये साठून राहिलेला. त्यानंतर करायचं काय, कचऱ्यासाठी जागा नव्हती. मग त्यावेळेचे माली साहेब ॲडिशनल चार्ज होता त्यांचा, ते काय म्हणले आणि नगरसेवक सगळे की अध्यक्ष तुमच्या त्या कचरा डेपोच्या शेजारी तुमची थोडीशी जागा आहे, अगदी बागायती क्षेत्र आहे माझं, तुम्ही तिथं जाऊन बघू सुद्धा शकता, एकदम माझा ऊस हरभरा भुईमुगासारखी पिके तिथं असतात, परंतु गावात कचरा साठलाय आणि अध्यक्ष या नात्याने आपली पण काहीतरी नैतिक जबाबदारी आहे. हा सगळा विचार करून ठीक आहे, एक महिनाभराच्या बोलीवरती हा कचरा तिथं टाकण्यात आला. परंतु एक महिना झाला, 2 महिने झाले, आता जवळपास 2 वर्ष होत आली, परंतु तो कचरा काय तेथून निघाला नाही. पर्याप्त जागा आपण शोधण्याचा प्रयत्न केला आणि ती मिळाली देखील. आणि त्याच्यावरती मिळाली म्हणण्यापेक्षा प्रोसेसमध्ये आहे, मिळती ना मिळती तो पुढचा विषय, प्रोसेसमध्ये आहे. आणि लवकरात लवकर त्या तिथं आपल्याला म्हणजे कचऱ्याचं काम देखील आपलं लवकरात लवकर त्या जागेचं पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि त्यासाठी भाऊंनी देखील लक्ष घातलंय ह्या गोष्टीमध्ये. तर माझा एकच विषय होता की मी 2 वर्ष झालं रवींद्र शंकर काळे माझे मिस्टर यांच्या नावावरती असलेल्या क्षेत्रात 2 वर्ष झालं कचरा टाकते. तर फक्त माझीच नैतिक जबाबदारी आहे काही, म्हणजे प्रशासन, नगरसेवक, जे उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष, प्रशासक, नगरसेवक ह्या सगळ्यांची जबाबदारी आहे ना. हा, मग एका महिन्याचा कचरा 2 वर्ष झालं पडतोय. तर भरपूर प्रयत्न केले, सीओना पण सांगितले की बाबा साहेब लवकर काहीतरी केलं पाहिजे आपण, कारण माझ्या प्रभागातल्या लोकांचा पण रोष यायला लागलाय माझ्यावरती तिथं. आता तुम्ही अजून किती दिवस कचरा टाकणार, मी त्यांना किती दिवस सांगणार, 1 महिना पुढे ढकलते, 2 महिना पुढे ढकलते. त्यानंतर मी सगळ्यांना सांगितलं, मीटिंग घेऊन सांगितलं, आता माझा रानात कचरा एवढा झालाय की आता तो त्या क्षेत्रात मावं नाही, आता टाकणार कुठं? मग तुम्ही काहीतरी कचऱ्याचं म्हणजे बायोमायनिंग प्रोसेस करा किंवा काहीतरी करा. मग त्यासाठी आपण टेंडर काढले आणि आता टेंडर आज स्थायीमध्ये ओपन देखील होणार आहे. त्यापूर्वी मी मुंबईला 2 दिवसापूर्वी जाऊन भाऊंशी सविस्तर चर्चा केली ह्याविषयी. भाऊंनी देखील मला शब्द दिलाय की तुमचा नवीन नगराध्यक्ष निवड होईपर्यंत ह्या कचरा पूर्णपणे विल्हेवाट लावण्याची जबाबदारी मी घेतो. आणि त्यानुसार माझा फक्त एकच मत होतं, माझ्या जो रवींद्र शंकर काळे यांच्या रानात कचरा टाकलाय त्या कचऱ्याची तर विल्हेवाट लागली पाहिजे, नंतर करणार काय मी त्या कचऱ्याचं. आणि भाऊंनी शब्द दिलाय त्यानुसार आज स्थायीमध्ये टेंडर ओपन होणार आहे आणि 8 ते 15 दिवसात भाऊंनी सांगितलेल्याप्रमाणे तो कचऱ्याचं बायोमायनिंग होणार आहे. आणि दुसरा मुद्दा की माझ्यावरती काही नगरसेवकांनी आरोप केले की अकार्यक्षम नगराध्यक्ष आहे किंवा भ्रष्टाचारी नगराध्यक्ष आहे किंवा ह्या नगराध्यक्षांच्या काळात विकास कामं खुंटले. तर विकास कामं कुठली खुंटले? विकास कामं जर खुंटली असती, आपले आमदार जयकुमार गोरे भाऊ मंत्री, ते स्वतः येऊन त्यांनी प्रत्येक विकास कामांचे लोकार्पण सोहळे केले. आपणा सर्वांनाच माहिती आहे, ती काही लपून राहण्यासारखी गोष्ट नाही. आणि काही कामाचे भूमिपूजन सोहळे देखील झाले. मग विकास काम खुंटला कसा? म्हणजे हा पण माझा मुद्दा आहे ना की विकास काम खुंटला असता तर लोकार्पण सोहळे किंवा भूमिपूजन सोहळे झाले असते का? झालेच नसते ना. विकास कामच नसतं तर करून काय केलं असतं? आणि हे सगळे जे झाले ते भाऊंच्या हस्तेच उद्घाटन झाले, प्रत्येक सोहळ्याचे उद्घाटन भाऊ.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.